नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत स्पर्धा परीक्षा अभ्यासकांसाठी भारी उपयोगी पुस्तक समाधान निमसरकर सामकट्टा महानगरपालिका 2025 स्पेशल एडिशन. हे पुस्तक म्हणजे 2023 ते 2025 पर्यंत झालेल्या नवीन प्रश्नपत्रिका, त्यांचे विश्लेषण आणि महत्वाचे पॉइंट्स घेऊन आलाय. चला तर मग सुरू करूया सारांश पुस्तकाचा. या पुस्तकात तुम्हाला 2023 ते 2025 पर्यंतच्या GMC महानगरपालिका प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. प्रत्येक प्रश्नांसोबत तपशीलवार स्पष्टीकरण आहे, जे थेट अभ्यासाला उपयोगी पडतं. विषयानुसार विभागणी, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, गणित, बुद्धिमत्ता, मराठी, इंग्रजी असं सर्व काही आहे. सोप्या भाषेत टिप्स आहेत. उत्तर कसं शोधायचं, वेळ कसा वाचवायचा यावरही मार्गदर्शन केलेलं आहे. 2025च्या परीक्षेसाठी अपडेट स्पेशल एडिशन म्हणजेच चालू वर्षाच्या ताज्या घडामोडी पण कव्हर केलेल्या आहेत. या पुस्तकातून आपल्याला काय शिकता येणार आहे, शिकता येईल तर GMC महानगरपालिका परीक्षेत कोणते ट्रेंडिंग प्रश्न विचारले जातात आहेत ते कळणार आहे. मागील प्रश्नपत्रिका अभ्यासून प्रश्नांचा पॅटर्न समजणार आहे. स्वतःची तयारी तपासता येणार आहे. मॉक टेस्ट प्रमाणे प्रॅक्टिस होऊ शकते. परीक्षेत वेळ कमी लागण्यासाठी शॉर्टकट ट्रिक समजून सांगितलेले आहेत. हे पुस्तक महानगरपालिका परीक्षा 2025 देणाऱ्यांसाठी तर हे पुस्तक मस्ट have आहे. याशिवाय राज्यसेवा, पोलीस भरती, ग्रामपंचायत अशा इतर स्पर्धा परीक्षांना पण उपयोगी पडणारं पुस्तक आहे. तर मंडळी, हा होता समाधान निमसरकर सरांचं स्पेशल एडिशन GMC प्रश्नपत्रिका पुस्तकांचा सारांश. अभ्यास करा, रोज थोडा वेळ द्या आणि नक्की यशस्वी व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. हे पुस्तक तुम्हाला आयडियल बुक कंपनी दादर येथे उपलब्ध होईल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद. जय हिंद.